वीस जानेवारीला रात्री उशिरा जरांगे पाटील यांची पदयात्रा गढी पाडळशिंगीमार्गे मातोरीला पोहोचली. महिलांनी सडा रांगोळी काढून स्वागताची तयारी केली होती. रात्री नऊ वाजता पोहोचणाऱ्या यात्रेला उशीर होणार हे माहीत असूनही नागरिकांमध्ये उत्साह कायम होता. जरांगे पाटील यांच्यावर गेवराईमध्ये एकावन्न जेसीबीमधून दोन क्विंटल फुलांची उधळण करण्यात आली. प्रशासनाने या पदयात्रेतील लोकांना झेंडे लावू नका, ट्रॅक्टर घेऊ नका अशा नो नोटिसा बजावल्या होत्या. पण आता प्रशासनाचं कोण ऐकणार? विविध गावातून समाजबांधवांनी ट्रॅक्टर घेत यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. महिला वर्गाने यात्रेदरम्यान ठिकठिकाणी लेझिम व फुगडीचा आनंद लुटला. मातोरी ग्रामस्थांनी हजारो नागरिकांच्या जेवणाची आणि पाण्याची सोय केली. तसेच मातोरीबरोबरच आष्टी, पाटोदा, शिरूर, पाथर्डी, गेवराई, शेवगाव इत्यादी गावांमधून जेवणाच्या व्यवस्थेसाठी साहित्य मातोरी गावामध्ये येत होते. मराठी जनतेकडून जरांगे यांना संपूर्ण सहकार्य मिळत असून आता फक्त सरकारच्या निर्णयाची आतुरता सगळ्यांना लागलेली आहे.